नाही दिसत बाळा साहेब ठाकरे. बारीला सुरुवात करणार आहे. आपली आवडती चाल वाजवा, आपली आवडती चाल कुठली? आशिक बनाया. तेजलला झोप लागणार नाही. आपला हिंदा झाला की प्रवास निजामपूर. निजामपूर नाव काय आहे? तर आपण जाऊन निजायचंच आहे, म्हणजे जाताना गाडीत निजायचं आहे. हा, बरंच काय बाई बोलल्यात आहे की नाही? हे प्रेक्षक कुणासाठी थांबलाय?
सणसबुवासाठी.
अगं तुझ्या साऱ्या शाहीर कितीतरी आल्या आणि कितीतरी गेल्या. अगं तुझ्या साऱ्या शाहीर कितीतरी आल्या आणि कितीतरी गेल्या. आणि सनदबुवाच्या बोलीचा दांडा हलवून त्या पाणी पिल्या. तू बचकनी आहे गे, तू नाचायचीस तेव्हा संगीता पांचाल बिंचालच्या नाचात नाचायचीस. बाईने काहीतरी बोललं पण असो, पण आज ही शान आहे. आज ही शक्तितुरा कोकणची Tejal Pawar ताईंनी जपलेली आहे, आहे की नाही? त्यांनी जपलेली आहे, पण त्यांना मी चपलेली आहे पहिल्या बारी. हा. पुढच्या वर्षी मीच ना, पण हीच पाहिजे. किती पैसे आहे? मगाशी बाई म्हणते, बाईची जल्दी कशावर? मला पहिल्या बारीत 15,700 रुपये बक्षीस लागले. आता हे किती आहे? हा दोन. बघा दोन का आता पण ह्या बारीत मी 3,000 म्हणजे हे दोन, अजून असं दोन दोन मी तीन वेळा काढीन.
आपलं नाव
पैसा आला.
सावंत देसाई सर अजून किसान आहे आता. ठेवतो वर, ठेवतो वर, ठेवतो. पैसा आले की हा माझा डॉलर नाही, पैसे येत आहेत हा माझा डॉलर.
वाटप केल्या सगळ्यांनी.
हा, तुम्हाला ते द्यायला पाहिजे. पण हे काय दादा, माझी इच्छा आहे, मी संगमेश्वरच्या इकडे पुढे आलो. आमच्याकडे पैसे कमी असतात, म्हणजे कसं सगळे प्रेक्षक वर्ग आहे, बुवा आणायचं म्हणजे पैसे जास्त, बरोबर ना? पण माझं म्हणणं आहे, साऊंड दोन्ही बुवाला फक्त डावाचा ठेवा. 13,000 रुपये द्यायचं त्याला तुम्ही मंडळानं, बाकी वरचं आम्ही देऊ, बस. पण तू पाहिजे. आणि बायका म्हणजे गावाचा साऊंड आहे म्हणून बुवा लय बोलतोय, तुला रोज सोडतो मी. हा, उद्या आम्ही निजामपूर, परत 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 माझ्याबरोबर हीच आहे. हा, हिला मी पुढे पुढे घेणार आहे. 2000 मोजून ठेव, मी मोजून घेणार आहे सगळ्याकडून. अरे उस विधाता को सलाम करता हूं मैं सोने से पहले. ते शेर शायरी काय, शेर शायरीचा बादशाह आहे. माझ्याकडे तुझ्यासारखं बरंच बुवा शिकायला येतात. दादा, अरे उस विधाता को सलाम करता हूं मैं सोने से पहले, 84 योनि घूम चुका हूँ, अरे 84 योनि घूम चुका हूँ इस दुनिया में आने से पहले. ओ माँ बाप गुरु को याद करता हूँ, ओ माँ बाप गुरु को याद करता हूँ मैं शायर होने से पहले. आणि मेरे बैठे हुए भाई बहनों को सलाम करता हूँ दूसरी बारी होने से पहले. बऱ्याच बाऱ्या तुम्हाला बघायला भेटतील. ही छाया, ही कृपा छाया सगळ्या कोकणकरांची आहे. म्हणून आम्ही कलाकार, आम्ही काय ना हो, मी रोज कोंबड्या कापतो, मी सरपंच आहे, सगळं काय आहे, पण आमचं आयुष्य आहे ना कलाकार असं झगडण्यात गेलंय. असो, बाई बरंच मला काय म्हणे, म्हणते मी गोरी आहे बुवा, तुमचा काय काला फ्लॅश लाईट मारू, ये तुझी बॅटरी घेऊन ये. हा, अशा लय बाया मी झुजवले आहेत, गाणे टाकून कोंबड्या झुजवलेत मी, आपलं काम नाही. पण हे काय, जोरदार टाळ्या वाजवा तेजल ताईसाठी, वाजवा वाजवा, का वाजवा, अशी समोरची पण अशी असावी शक्ती वाली, बरोबर ना? राग नसावा, काय नसावा, राग बी काय नाही, फक्त भाग गुणाकार विनाकार काय नाही होणार तुमचा आज, वजा बाकी. हा, आणि शून्याचा भाग लागेल तुम्हाला आज.
वन उंडरव काय तर ते आहे उंडरवी निलामी कवाल तोडून टाकीन बाईचा सगळा. अरे अशी कशी रे ही देवाची करणी. एक गाणं ऐकून बाईंचा समाचार घेतो. गाणं कसं आहे बघा. हिचं नाव काय आहे? तेजल. तेजल कधी पडतं? पावसाळ्यात. 4 महिने, 12 महिने आहेत का नाही वर्षाचे ऋतू आहे. मग पाली कधी हिला येते? 4 महिने. हिला नव, तुला सदैव हो. हा ऋतू, 3 ऋतू आहेत, हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा. हा, भूगोल ज्यांनी शिकवले भूगोल, तुम्ही भूगोल नाही, बाईचा फक्त गोल बघितला हो, भूगोल नाही बघितला. मग एक गाणं कसं देतो आई, सगळं काढणार आहे मी, म्हणून म्हणायचं आहे अरे अशी कशी रे देवाची करणी. ताईने अभिमानाने सांगितले, त्याच्या ताईने ज्यांनी आमच्या जेवढ्या मग घाणेकर बुवा असो, घाणेकर बुवा स्टार आहेत, महाकाळ बुवा आहेत, सगळे सगळे बुवा, आणि माझ्याही कॅसेटला ज्यांनी ज्यांनी संगीत दिलंय, सतीदादा साळवे तिकडे बेंचवरती बसा, तुम्ही बसा दादा बसा, I love you दादांना बसू द्या, बाहेर बसू द्या त्यांना, आज मास्टर आहेत ते, मास्टर अँड फास्टर. हा तुमच्या शेवटचं गाणं माझं कुठलं माहिती आहे का हो? दिल के अरमा आंसू में बह गए. लास्ट गाणं तुमच्यासाठी आहे. अजून तुमचा अपमान नाही दादा, सन्मान आहे, मान आहे तुम्हाला, मान आहे, मान आहे. दादांना मान देणं गरजेचं, सुपर हिट आहे ते. अहो आम्ही तुमच्या सानिध्यात घडलेल्या माझ्या हर कॅसेटला, माझ्या बऱ्याच कॅसेट आहेत, त्याच्यामध्ये ज्यांनी संगीत वाजवलं, बेंजो वाजवलंय, एक सुशील दादा जाधव, सुदेश दादा जाधव आणि दादा आपल्या कॅसेटला काय होतात ना, माझ्या हृदयाची उजाली. अरे अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. अशी कशी रे ही देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. सुटते हवा जवान कवा, मग येते वर्षान एकदा पाळी, व येते वर्षान एकदा पाळी, मग 4 महिने पावसाळी, 4 महिने पावसाळी, बघा पडते ना तेजल खाली. 4 महिने पावसाळी, बघा पडते तेजल खाली. अशी कशी रे देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. अशी कशी रे देवाची करणी, सदैव राहील तुमच्या स्मरणी. सुटते हवा जवान तवा, सुटते हवा जवान तवा. येते वर्षाला एकदा पाणी, येते वर्षाला एकदा पाणी. 4 महिने पावसाळे, बघा पडते तेजल खाली. 4 महिने पावसाळे, बघा पडते तेजल खाली. आणि बाई, हे तो ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे. हे डायलॉग माझं आहे. पुढे काय म्हणतात बाई? साऊंडमुळे तरला, पिक्चर बाकी आहे. Tejal Pawarने काशी केली, 1500 लेवल झाली, बिन लग्नाचा रेडा आहे की नाही? ज्यांना जायचं तुम्ही लगेच उठा, म्हणजे मला पुढची गाणी गायला. हा, लगेच उठा. लग्नाचं सुख कसं असतं लग्न केल्यानंतर कळत. असो बाई, तुम्हाला लय कळलंय. तुमच्या लग्नाची काहीतरी फळं दाखवा पुढच्या वर्षी आम्हाला, म्हणजे आम्हाला कळलं. हा, गाणं गायलेलं आहे. काय झाला विषय? गडबड करता लोक. डावा साऊंड सिस्टमसाठी गुरव साहेबांकडून 1000 रुपये आलेले आहेत. गाणं गायलेलं आहे बाईंनी. लग्नाचं सुख कसं असतं आणि काय म्हणे, गवळीने मला कठीण केलेलं आहे. नस आला, साडी लावून आला, हिजडा हो झाला. म्हणून म्हणायचं आहे, अगं मी तापतो, मी तापतो, ए तेजल तू पण तापून बघ. अगं मी तापतोय Tejal Pawar, तू पण तापून बघ. आणि तुझ्या डाव्या हातान माझं सामान राखून बघ. अगं मी तापतो Pawar तू पण कापून बघ, अरे डाव्या हातानं सामान माझं राखून बघ, आणि हिजड आहे का मर्द आहे हे बघण्यासाठी एक रात्र माझ्या पुढ्यात झोपून बघ. म्हणून बाईंच्या गाण्याला कठीण कसं बघा. हे पपी दे पपी दे पपी दे पपी दे पारूला, अरे लवकर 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 लवकर, साडी नेसतो मी खाली, साडी नेसतो मी खाली, नाही झालं तर बर्गर. परत काय म्हणतात? आता प्रश्न सुटत नाही र, यांचा हलवून उठत नाही र. कुठे चाल लावलेली होती? आजच माझा झालाय पगार, दरा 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 रे दारा, ला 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 ला. आता प्रश्न सुटत नाही रे, आता प्रश्न सुटत नाही रे, मग यांचा हलवून उठत नाही रे. आहे की नाही? बाई घरात आता हलवा आणि उद्या मला फोनवर कळवा. उद्या पण माझ्याबरोबर दोन चार बाऱ्या त्यांच्या आमच्या आधी गणपतीपर्यंत. म्हणून म्हणायचं आहे, अरे सांगून गेला कथेत रावण, तुझ्या सारे आले किती ग बावन. सांगून गेला कथेत रावण, तुझ्या सारे आले किती ग बावन. शास्त्राची कथा सांगतोय आता, शास्त्राची कथा सांगतोय आता, प्रश्न सुटल मिटल्यावर, प्रश्न सुटल मिटल्यावर, ताबा मनाचा सुटल्यावर, ताबा मनाचा सुटल्यावर, हे तेजल, ताबा मनाचा सुटल्यावर, पळून खाली जा उठल्यावर. परत काय म्हणे की काय केसा हलवतो बुवाची, आहे की नाही? त्याच्यावर गाणं देऊ का एक? सुंदर सुंदर गाणी गायची आहेत मला. माझी गाणी राहिली. काय म्हणे केस? हा, काय त्या शंकराची केस होती. तुझ्या शंकराला कुठे केस आहेत? खाली तरी आहेत का बघ सकाळी. ते गाणं कुठलं बघ. हा, थांबा 2 मिनिटं जरा कसं लिखा गजरा फिरतन गजऱ्यावर नजरा, केसामध्ये गजरा, फिरताना गजऱ्यावर नजरा, मया या पोरांचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. काय बाई म्हणे, काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, जर आला का राग मला, बुवा तुझं कापून टाकीन केस. ए ए नवीन इकडे. म्हणून त्या शंकराला पण एक दिवस राग आला. ही जटा म्हणजे काय, ही काय जटा. त्या शंकराला पण एक दिवस राग आला. या ठिकाणी माझ्या नमनमध्ये नेहमी वाजवतो आमचा लकी शिंदे, हा इथला कलाकार लांजातला, पण माझ्या नमनमध्ये वाजवायला येतो. जोरदार टाळ्या तुझ्यासाठी माझ्याकडून. काय केलास अवतार, आधी दिसत होतास बेस, जर आला राग मला, बुवा तुझं कापून टाकीन केस. मग तो शंकर म्हणजे हिचा माझा काय संबंध नाहीये. मग ह्या बायकोवरती नवरा काय करतो, एक दिवस तापतो, म्हणजे काय होतो, गरम होतो, आहे की नाही? तापणे म्हणजे गरम होणे, समानार्थी शब्द आहे. हा, म्हणून ही बायको रोजच तापायची, ही तेजल रोजच तापायची, मग थोडी थोडी.
माझी हो कापायची. संदेश दादा सामना तेजल रोज जोरदार टाळ्या वाजवा. ज्यानी तेजलताई आहे पण तिला घडवलं. आज आज संदेश दादा इथे बसले, त्यांचे पती आहेत, म्हणजे भरता भरता म्हणून हो बायको रोजच तापायची, छटा माझी रोज बघा कापायची, ही तेजल रोजच तापायची, जटा माझी हो कापायची. मग माझं वाढलेलं बघून केस, माझं वाढलेलं बघून केस, तिच्या तोंडाला सुटला. माझं वाढलेलं बघून एक घंटा माझ्याकडे आलो अहो रात्री आरतीची जवा घंटी मी वाजवली. अरे इंद्र दरबारी भेटला शाप, सांगत होता माझा तो बाप. संदेश दादा, काही काळजी करू नका, आपल्याला सगळ्यांना आता निजामपूरला जायचं आहे. हा गाढवाचा गाणं आहे, पण शेवटी गाढवाला शाप, इंद्र दरबारी शाप भेटलेला आणि हा केस हलवू 500 रुपये केस हलवायचे म्हणून म्हणायचं आहे. आरतीला तेजलताई येणार आहे. शेवटची थोडं देतोय. अरे इंद्र दरबारी भेटला शाप, सांगत होता माझा रे बाप, दिसाया जरी ही काळी परी, दिसाया जरी ही काळी परी, आली नवरी चालून. माझ्या लग्नाबद्दल बाईला लई मोठी चिंता आहे, है की नाही? हा? जेव्हा झुलल तेव्हा बाई तुला हा, या गाठी कुठे बांधल्या जातात? वर. ते पळून बिलून हे तुमचं काम. म्हणून म्हणायचं आहे, अरे इंद्र दरबारी भेटला शाप, सांगत होता माझा तो बाप, दिसाया जरी ही काळी परी, आली नवरी ही चालून, आली नवरी ही चालून, नको नको ते बोलून, नको नको ते बोलून, हे डावा, नको नको ते बोलून, घेतला ने गाढवाच घालून, नको नको ते बोलून, घेतला ने गाढवाच घालून.